नमस्कार मंडळी. सज्जाद नोमानी म्हणून जे गृहस्थ आहेत, मुस्लिम समाजाचे नेते आहेत, उलेमा आहेत, त्यांनी जो व्हिडिओ पब्लिश केला आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर आला, देवेंद्र फडणवीसांनी तो दाखवला आणि लोक लाखो लोकांनी तो पाहिला. त्याच्यात त्यांनी असं सांगितलं की आमच्या सत्तावीस मागण्या आहेत, त्या आम्ही महाविकास आघाडीच्या लोकांना दिल्या आहेत. आणि फडणवीसांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीने त्यांना लेखी आश्वासन दिलेलं आहे वगैरे वगैरे. म्हणजे त्याच्यात मुस्लिमांना आरक्षण, आर एस एसवर बॅन वगैरे वगैरे गोष्टी आहेत. आता असा कागद मला सापडला नाही कुठे की त्यांनी लेखी दिलं आणि त्यांनी लेखी मान्य केलं आहे. पण हे दिसतंय प्रथम दर्शनी की महाविकास आघाडीच्या लोकांनी त्याचा त्यांचा दावा नाकारलेला नाही आहे. आणि असं सगळ्या गोष्टी लेखी नसतात, it's a tacit understanding, म्हणजे लेखी नसतं पण एक understanding, that is called tacit. आणि एकंदरीत त्याच्यानंतर जे रिॲक्शन्स आलेले आहेत ते पाहता त्याच्यात तथ्य असावं. आता धर्मगुरूंनी कुठल्याही अशी आवाहनं करावीत की नाही करावीत हा एक वेगळा विषय आणखी नाही, पण याचा जो परिणाम झाला आहे, तर दहा दिवसापूर्वी मी असं म्हटलं होतं माझ्या व्हिडिओमध्ये की दोन हजार चौदा एकोणीस आणि या चोवीसपर्यंत असता जर लोकसभेपर्यंत जर आपण घेतलं तर महाराष्ट्रामध्ये कोणा एकाला खूप मतं मिळत नाही आहेत, म्हणजे बहुमत स्पष्ट मतापर्यंत जात नाही आहे. आणि आपण हे बघितलं की मतांचं आणि सीट्सचं रेशो नेहमी बरोबर नसतो, कारण मतं खूप स्प्रेड असतात, सीट्स हे कन्सॉलिडेट असतात. तर आता ह्या तीन दिवसापूर्वी जी काही घटना घडली, यांनी जे काही आव्हान केलं आहे त्याच्यानंतर जे रिॲक्शन्स आलेले आहेत, विशेषतः हिंदू समाजामध्ये जे रिॲक्शन्स आलेले आहेत आणि सेंटिमेंटल तो जो काही पॅटर्न आहे, आणि मला भाजपचे लोक काय दावा करतात वगैरे मला त्याच्यात जायचं नाही आहे. हिंदुत्ववादी मतं आणि हिंदू समाजाचे त्याचे परिणाम झालेले आहेत आणि ते समजण्याचं, ते गेज करण्याचं, ते असेस करण्याचा माझा स्वतःचा एक अभ्यास आहे गेले चाळीस वर्षाचा. कारण गेली चाळीस वर्ष हिंदुत्ववादी आणि हिंदू समाज कसा रिॲक्ट करतो हे मी पाहतोय आणि साहजिकच त्याचा फायदा भाजपला झालेला आहे, कारण ते they are the pioneers of Hindutva, त्यामुळे त्यांना त्याचा फायदा होतो. पण आपण हेही बघितलं की हिंदुत्ववादी मतं बदलल्यामुळे की हिंदू समाजाची मनं बदलल्यामुळे शिवसेनेला पण फायदा झालेला आहे. तर आत्ता मी हिंदू समाजामध्ये जो पोलरायझेशन व्हायला लागलेलं आहे आणि त्यांना स्वतःला ते कन्व्हिन्स झालेलं आहे, म्हणजे हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्या.
की आपण एकत्र आलं पाहिजे, आपण हिंदुत्वावर मतदान केलं पाहिजे वगैरे वगैरे. आणि याच काळामध्ये असे काही रिपोर्ट्स येत आहेत की मुस्लिमांची संख्या वाढणार वगैरे वगैरे. तर कुठेतरी एक सबकॉन्शियसली तो मेसेज गेलेला आहे. आता आपण पाहिलं मागच्या दहा दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये की भाजपची यावेळेस आठ ते दहा लाख मतं जास्त वाढतील ओव्हरऑल महाराष्ट्रात. पण आत्ता जे ध्रुवीकरण होतं आहे ना, त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आत्ता भाजपची मतं ही कुठेतरी एक कोटी पंच्याहत्तर ते ऐंशी लाखापर्यंत जातील. हा माझा स्टॅटिस्टिकल पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. आता सीट्स किती वाढतील हा परत मुद्दा आहे त्यांचा, म्हणजे का सीट्सचा रेशो हा फरक पडेलच. पण आता काय होईल माहिती का, तुम्ही बघाल परवाच्या दिवशी म्हणजे वीस तारखेला की हिंदू मतदार जे आहेत आणि जे कुंपणावर होते, म्हणजे जे हिंदुत्ववादी नाहीत पण त्यांना ध्रुवीकरण मान्य नाही किंवा त्यांना थ्रेट परसेप्शन ज्याला म्हणतो आपण, की त्यांना थ्रेट वाटतो की नाही आपल्या पुढच्या पिढीला धोका आहे किंवा वगैरे वगैरे असं जे विचार करतात. किंवा पूर्वी काय व्हायचं की असुरक्षिततेची भावना मुस्लिमांमध्ये जास्त असायची, इन्सिक्युरिटी, आणि ते इन्सिक्युरिटी अल्पसंख्याकांची काँग्रेस आणि बाकीचे लोक एक्सपेक्ट करायचे. तर आता हिंदूंमध्ये ती इन्सिक्युरिटी आलेली आहे, म्हणजे बहुसंख्यांमध्ये संख्यांमध्ये इन्सिक्युरिटी आलेली आहे आणि ती वेगळ्या प्रकारची इन्सिक्युरिटी आहे. तर ती एक्सप्लॉइट करण्यात बी जे पी सक्सेसफुल असं वाटायला लागलेलं आहे. आणि एकंदरीत भाजप काय करेल, संघ काय करेल यापेक्षा सुद्धा म्हणजे आता असा पण एक अंडर करंट आहे किंवा एक, एक अंडरस्टेटमेंट म्हणता येईल त्याला, खरं म्हणजे अंडरप्ले नाही, की हे जे नोमानी जे सज्जाद नोमानी त्यांनी असं स्टेटमेंटच मुळात काय केलं असावं, because ह्याला डायलेक्टिक्स म्हणतात, म्हणजे त्यांनी इनडायरेक्टली भाजपलाच मदत केलेली खरं म्हणजे. म्हणजे जे हिंदूमध्ये थोडेफार गोंधळलेले होते, जे डिसायसिव्ह नव्हते, ते भाजपकडे ढकलले गेलेले आहेत असं झालेलं आहे. म्हणजे असं होऊ शकतं, पण आपण त्याचा दावा नाही करू शकत. पण स्टॅटिस्टिकल पॉईंट ऑफ व्ह्यूनी जे मी दहा लाख मतं एरवी वाढली असती, आता मतदानाची संख्या वाढणार आहे, मतदार वाढलेले आहेत, पण दीड कोटी मतं घेणारा भाजप कुठेतरी पावणे दोन कोटीपर्यंत जाईल, इथपर्यंत तर आता मी स्टॅटिस्टिकल पॉईंट काढलेला आहे. तर ही स्थिती आहे. आणि आपण मतदानाच्या दिवशी आपण नंतर हे जे आकडेवारी येईल त्याच्यावर आपण अधिक डिटेलमध्ये स्टॅटिस्टिकल रिपोर्ट पब्लिश करणार आहोत. धन्यवाद.